Ravana हा हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान शंकरांचा महान भक्त होता. Ravana ची आई कैकसी देखील भगवान शंकरांची भक्त होती. ती नित्यनियमाने वाळूचे शिवलिंग करून पूजा करीत असे व Ravana चा उत्कर्ष व्हावा अशी प्रार्थना करत असे. आपल्या आईला दररोज वाळूचे शिवलिंग पूजताना पाहून Ravana गर्वाने म्हणाला, तू लंकापती Ravana ची आई आहेस, मी तुझ्यासाठी शंकराचे आत्मलिंगच आणतो. आईला वचन दिले की तो स्वतः कैलास पर्वतावर जाऊन भगवान शंकरांचे आत्मलिंग आणून देईल. या कारणास्तव Ravana कैलास पर्वताकडे निघाला. कैलास पर्वतावर Ravana ने दीर्घकाळ घोर तपश्चर्या केली. त्याच्या या घोर तपश्चर्येला भगवान शंकर प्रसन्न झाले आणि ते समोर प्रकट झाले व म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, तुला हवे ते माग. Ravana मुळातच कैलास पर्वतावर भगवान शंकराचे आत्मलिंग मिळवण्याच्या उद्देशाने आला होता. त्यामुळे त्याने प्रसन्न झालेल्या शंकरांना त्यांचे आत्मलिंग मागितले. आत्मलिंग म्हणजे एक पवित्र आणि शक्तिशाली शिवलिंग आहे, जे भगवान शिवांचे आत्म्याचे स्वरूप आहे, जे लिंगाच्या रूपात प्रकट झालेले आहे. भगवान शंकराने त्याला आत्मलिंग दिले, पण एक अट ठेवली की तो त्याचे ठिकाण गाठेपर्यंत आत्मलिंग जमिनीवर ठेवू नये, कारण एकदा ते जमिनीवर ठेवले तर ते त्या जागी कायमस्वरूपी स्थिर होईल आणि हलणार नाही. Ravana ने शंकराचे आत्मलिंग प्राप्त केले आहे हे कळताच सर्व देवगण चिंतित झाले, कारण जर Ravana ने आत्मलिंग लंकेत नेले तर तो त्याचा दुरुपयोग करेल व हे सर्व ब्रह्मांडाला घातक ठरेल, अशी भीती सर्व देवांना वाटली. सर्व देव ब्रह्मदेवांकडे गेले आणि सर्व हकीकत त्यांना सांगितले. या समस्येवर काहीतरी समाधान मिळावे यासाठी त्यांची प्रार्थना करू लागले. ब्रह्मदेव म्हणाले, शिवपार्वती पुत्र गणेश आपल्याला समस्येतून बाहेर काढू शकतील. भगवान गणेशने आपल्या मातापितांना वंदन केले व सर्व देवतांनाही वंदन करून Ravana ज्या मार्गाने लंकेस निघाला होता त्या मार्गावर गेले. श्री गणेशांनी बालरूप धारण केले. Ravana च्या सतत वाटते जाऊन आपण दमला असाल, थोड्या वेळ विश्रांती घ्यावी अशी विनंती करू लागले. Ravana थांबायला तयारच नव्हता. तेव्हा या बालकाने त्यांना विश्रांती नाही तर किमान पाणी प्यावे अशी विनंती केली. कैलासापासून पायी निघालेले Ravana दमले ही होते, त्यामुळे त्यांनी पाणी पिण्यास होकार दिला. पोटभर पाणी पिऊन त्या बालकाचे धन्यवाद Ravana ने केले आणि पुन्हा आपल्या वाटेला निघाले. असे वाटेत अनेकदा घडले. या बालरूपी गणेशने Ravana ला इतके पाणी पाजले की आता Ravana ला लघुशंका लागली होती आणि संध्यापूजनाची वेळ देखील झाली होती. संध्याकाळची पूजा करण्याची Ravana ची सवय असल्याने आत्मलिंग हातात असताना पूजा कशी करावी या विचाराने तो चिंतेत पडला.
भगवान गणेश गुराखी मुलाच्या वेशात Ravana च्या समोर आले आणि Ravana ने त्याला आत्मलिंग पकडून ठेवण्याची विनंती केली, जेणेकरून तो आपली पूजा करू शकेल. गणेशाने त्याची विनंती मान्य केली, पण अट घातली की तो Ravana ला तीनदा हाक मारील आणि जर तो वेळेत परतला नाही तर तो आत्मलिंग जमिनीवर ठेवेल. जेव्हा Ravana पूजा करण्यासाठी गेला तेव्हा गणेशाने त्याचं नाव तीनदा जलदगतीने हाक मारली, अगदी त्या क्षणी जेव्हा Ravana पूजेला मध्येच सोडू शकत नव्हता. करारानुसार गणेशाने मग आत्मलिंग जमिनीवर ठेवले आणि आपल्या गायींसह तिथून अदृश्य झाले. Ravana ने त्यांचा पाठलाग केला, पण त्याच्या हातात फक्त एका गायीचा कान आला. उर्वरित गायीचा देह अदृश्य झाला आणि त्याच्याकडे फक्त कानाचं शिलारूप उरलं. त्या ठिकाणाचं नाव त्यामुळे गोकर्ण पडलं. संस्कृतमध्ये गो म्हणजे गाय आणि कर्ण म्हणजे कान. भगवान शिवांनी सांगितल्याप्रमाणे आत्मलिंग आता गोकर्णात स्थिरावलं होतं आणि Ravana ने खूप प्रयत्न करूनही ते हलवू शकला नाही. त्याने त्या आत्मलिंगाला महाबळेश्वर असं नाव दिलं, ज्याचा अर्थ आहे सर्वशक्तिमान. गोकर्ण महाबळेश्वर मंदिर भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर उत्तर कर्नाटकातील उत्तर कन्नड जिल्ह्यात गंगावळी आणि अघनाशिनी नद्यांदरम्यान स्थित आहे. गोकर्णात काही अन्य आकर्षण स्थळेही आहेत, जसे की गोगर्भ, कोटीतीर्थ, श्री महागणपती मंदिर जे भगवान गणेशांच्या सन्मानार्थ बांधले गेले आहे, ज्यांनी Ravana पासून आत्मलिंगाचं रक्षण केलं आणि भारत मंदिर, जे राम मंदिराच्या वर रामतीर्थासह आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.